लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की नयना आणि कलाचे पुन्हा वाद सुरू असतात, तेव्हा मात्र सरोज खूप चिडते आणि जोरातच ती उठून उभी राहते आणि दोघींवर ओरडते, काय चाललं आहे तुमच्या दोघींचं? हे चांदेकरांचं घर आहे आणि तुमची अजिबात लायकी नाही आहे चांदेकरांची सून होण्याचं. हे ऐकल्यावर मात्र दोघीही तिच्याकडे बघू लागतात. परंतु मात्र आता सरोज खूप बोलते की काय इथे 2 दिवस नाही झाले लग्न होऊन, पण इथे मात्र मंडई करून टाकली आहे तुम्ही. हे असं मोठ्याने तुमच्या खरे फॅमिलीमध्ये बोलायचं, इथे बोलायचं नाही. परंतु एवढं बोलल्याने सुद्धा नयनाला त्याचा काही परिणाम झालेला नसतो आणि सरोज खूप संतापते की तुमच्या दोघींमुळे आजही आबा इथनं उठून गेले. पण नयनाचा त्यावर काही परिणाम होत नाही आणि ती डायनिंग टेबलवरनं तिची प्लेट काढून घेते आणि ती स्वतःचा नाश्ता प्लेटमध्ये भरून घेते. हे बघताना मात्र आता सरोजला आणि घरातल्या सगळ्या फॅमिलीला खूपच आश्चर्य वाटते की ही मुलगी किती निर्लज्ज आहे. आबा न खाताच गेले, परंतु ही तिचा नाश्ता घेऊन वरती रूममध्ये चालली आहे आणि मात्र सगळेच जण तिच्याकडे खूपच आश्चर्याने बघतात आणि नयना मात्र निर्लज्जसारखी आपली नाश्त्याची प्लेट घेऊन तिच्या रूममध्ये निघून जाते आणि त्या पाठोपाठच सरोजही चिडून निघून जाते. कला मात्र तिथेच रडू लागते. इकडे आता काजलची परीक्षा असते, त्यामुळे ती तिच्या टेन्शनमध्ये असते आणि तेवढ्यात तिथे आशासुद्धा असते आणि आशा तिला सगळं आठवण करून देत असते की तू कंपास बॉक्स घेतला का, पाण्याची बॉटल घेतली का किंवा रायटिंग पॅड घेतला का, हे सगळं ती तिला विचारत असते. तेव्हा मात्र मध्येच प्रत्येक गोष्टीला होकार देताना काजल मध्येच उठून उभी राहते आणि ती म्हणते, तुझं काय चाललं आहे, माझी परीक्षा आहे की तुझी परीक्षा आहे? तेव्हा मात्र ती म्हणते, अगं हो, पण सगळं काही व्यवस्थित घेतलं का सांगायला नको का? आणि म्हणते की जा लवकर आता देवाच्या पाया पण पड. तर तेवढ्यात ती म्हणते हो, आणि ती तिच्या वडिलांना पण आवाज देऊ लागते की लवकर बाहेर या, मला उशीर होतोय, तुमचा आशीर्वाद घ्यायचा आहे. म्हणून आता आशा पण ओरडते की या हो लवकर बाहेर, तिला उशीर होतोय परीक्षेला. म्हणून तिचे वडील बाहेर येतात आणि ती त्यांचासुद्धा आशीर्वाद घेते. तेवढ्यात मात्र तिथे सोहम येतो आणि सोहम आल्यावर मात्र तो म्हणतो की मी आत येऊ का? आणि सोहमला बघताच तिघांना पण खूप आनंद होतो आणि त्या आनंदाने त्याचं स्वागत करतात. इकडे मात्र आता काजल विचारू लागते, काय झालं, तू कसं काय आलास? तर तेव्हा मात्र तो सांगू लागतो की तू ते गॅरेजचं बोलली होते ना, त्यासाठी आलो होतो. आणि मध्येच तो बोलतो की खरं तर तुझी परीक्षा आहे ना म्हणून आलो होतो आणि तुझ्या आईवडिलांना ऑल the best द्यायचं होतं. हे ऐकल्यावर मात्र आता तिच्या आईवडिलांना खूपच आश्चर्य वाटतं, पण आता तिच्या सगळं लक्षात येतं की बरं तू ह्यांना ऑल the best दे, मी जातो. तर तेवढ्यात तो हसू लागतो. तो म्हणतो नाही चल आपण दोघं निघूया, तू मला त्या गॅरेजवाल्याचं नाव पण सांग, पत्ता पण दे. आणि तेव्हा मात्र ती म्हणते चालतंय, पहिलं आपण तुझं गाडीचं काम करू, त्यानंतर मग मी पेपरला जाईल, असं म्हणून ते निघतात. परंतु ती आरे तुरे करत असते, तर तेव्हा तिची आई ओरडते, असं नाही बोलायचं, ते आपल्या बहिणीचे दीर आहे की नाही, मग त्यांना आवाजाव घालून मान देऊनच बोलायचं. तर तेव्हा मात्र काजू म्हणते, अगं पण तो आपला मित्र आहे. तरी पण आशा तिला समजून सांगण्याचा प्रयत्न करते. इकडे मात्र आता सोहम निघालेला असतो. तेवढ्यातच त्याला आशा अडवते आणि विचारते की सगळं काही ठीक आहे ना घरी? तर तेव्हा मात्र सोहम म्हणतो, हो सगळं काही ठीक आहे. तर ती पुन्हा विचारते, म्हणजे आमची कला, नैना ह्यांचं सगळं व्यवस्थित चाललंय ना? तर तेव्हा तो होकार देतो आणि तिथनं निघून जातो. इकडे मात्र राहुल अद्वैतकडे येतो आणि तो सांगू लागतो की आता तिकडनं क्लायंट येणार आहे आणि मीटिंग होणार आहे. तर तेव्हा मात्र हे घरातले सगळे बोलू लागतात, पण त्यांची मीटिंग तर पुढच्या हप्त्यात होती, मग ते अचानक कसे येत आहे? तेव्हा राहुल म्हणतो, माहीत नाही, पण त्यांचा काल रात्रीच मला फोन आला होता आणि त्यांना काही आपले डिझाईन वगैरे पसंत पडले नाही, त्यामुळे त्यासाठीच ते मीटिंग करणार आहे. तर इकडे अद्वैत म्हणतो, हरकत नाही, मी बघतो काय ते, मी सगळी अरेंजमेंट करतो. तर तेव्हा मात्र राहुल म्हणतो, ठीक आहे, मग मी पण येतो. आणि अद्वैत म्हणतो, आबा तुम्ही चला, तुमची ओळख करून देतो. तर तेव्हा मात्र ते नकार देतात. ते म्हणतात की यापुढे तुला सगळं सांभाळायचं आहे. हे ऐकल्यावर मात्र राहुलचा चेहरा पडतो. तेवढ्यात मात्र आता आबा तिथनं जाण्यासाठी निघत असतात आणि कला तिथून जाते आणि तेव्हा ते त्यांचं म्हणणं तिच्या कानावर पडतं की आबांची तब्येत बरी नाही. त्यामुळे ती त्यांना विचारू लागते की आबा तुम्हाला काही त्रास होतोय का, बरं वाटत नाही का? तर मात्र ते नकार देतात आणि आता राहुल म्हणतो, मी आलोच 15 मिनिटात तयार होऊन. इकडे मात्र आता सोहम आणि काजल दोघंजणं बोलत असतात. तेव्हा त्याची गाडी सुरू होत नाही. तेव्हा ती विचारते, तुझं काय चाललंय नक्की, काय प्रॉब्लेम आहे? तर तेव्हा तो म्हणतो, माझं ठीक चाललंय. तर तेव्हा ती म्हणते, तुझ्याबद्दल नाही, मी घरच्यांबद्दल बोलते. तेव्हा तो काही खरं सांगत नाही, पण मात्र काजलला शंका येते म्हणून तो म्हणतो की हो ठीक आहे, मी सांगतो, पण आत्ता नाही आणि तू हळू बोल. तर तेव्हा ती लगेच म्हणते, म्हणजे मला कळलंच की तिथं नक्की काहीतरी राडा झाला आहे. तर तेव्हा सोहम म्हणतो, हो पण आत्ता इथे बोलू नको आणि घरच्यांना काही सांगू नको. खरं तर तुझी नैनाताई आल्यापासून कला वहिनीशी सतत भांडण काढत असते. तेव्हा मात्र काजल खूप चिडते आणि ती म्हणते, हो ती तशीच आहे, ती कोणाशी पण भांडू शकते, राडा घालू शकते, तिचं तर असंच आहे. अजून ती खूप चिडते आणि नयनाला बडबड करू लागते. इकडे मात्र तो म्हणतो, आता हे नंतर बघू, पण आधी परीक्षेला चल. दुसरीकडे मात्र आबांची कला चेकअप करते तेव्हा लक्षात येतं की आबांचं BP low झालेलं असतं आणि त्यांनी औषधं पण घेतलेली नसतात. मग मात्र कला त्यांना औषधं देते आणि सांगू लागते की आबा हे कसं काय झालं, हे खरं माझ्यामुळेच होत असणार आहे. तेव्हा तिथे रजनी येते आणि ती म्हणते, असं काही नाही आहे, कारण की त्यांना उन्हाळ्यामध्ये त्रास होतच असतो, त्यामुळे झाला असणार. परंतु कला सगळा दोष स्वतःवर घेते आणि आबांनाही ते आवडत नाही. आबा म्हणतात, असं काही नाही आहे, आता माझं वय झालं आहे, त्यामुळे या गोष्टी होतच असणार. तर तेव्हा रजनी पण तिची समजूत घालते. तरी पण कलाला असं वाटतं की काही का होईना नयनाताई आल्यापासून आमच्या वादांमुळे या गोष्टीचा त्रास होतोय, पण मला अद्वैतला हे सगळं सांगावंच लागणार आणि डॉक्टरांना बोलवावं लागणार.
तर आता इथनं रजनी पण निघून जाते. ती सांगते की स्वयंपाक झाल्यावर आबा मी तुम्हाला उठवायला येते. तेवढ्यात अद्वैत आणि सरोज बाहेर निघालेले असते आणि कला अडवते, तरी पण मुद्दामून सरोज म्हणते चल आपल्याला निघायचंय. पण तरी कला पुन्हा अडवते की माझं काही काम नाहीये, मला वेगळं बोलायचं आहे. तेव्हा ती म्हणते आम्ही महत्त्वाच्या कामासाठी चाललो आहे. तरी पण ते ऐकत नाही म्हणून कला सांगते की मला आबांबद्दल बोलायचं आहे. तेव्हा ते थांबतात आणि अद्वैत म्हणतो काय झालं आबांना? तर तेव्हा ती सांगू लागते की त्यांचं BP low झालं आहे. म्हणून अद्वैत लगेचच त्यांच्या रूमकडे निघतो, परंतु कला अडवते आणि सांगते की आता ते ठीक आहे, पण मला असं वाटतं की त्यांचं रुटीन चेकअप पण बाकी आहे, म्हणून तू एकदा डॉक्टरांना बोलावं. तेव्हा सरोज म्हणते मग नंबरच हवा होता तर मला सांगायचं होतं ना, एवढं त्याच्याशीच बोलायची काय गरज होती? तर तेव्हा मात्र ती म्हणते की तुम्ही माझी कुठलीच गोष्ट ऐकून घेत नाही तर मी कसं तुमच्याशी बोलणार? तर तेव्हा मात्र अद्वैत म्हणतो हरकत नाही, मी डॉक्टरांना बोलून घेतो, लक्षात आहे माझ्या, असं म्हणून ते दोघंजणं तिथनं निघून जातात. आणि इकडे आता सरोज मनाशी म्हणते की ही मुलगी बरोबर आमच्या आयुष्यामध्ये नक्की कशी घुसणार आहे हे तिला सगळं माहिती आहे. आणि असं म्हणून ती वैतागून अद्वैतला घेऊन तिथून निघून जाते. त्यानंतर मात्र आता रात्रीच्या जेवणाची तयारी झालेली असते आणि डायनिंग टेबलवर जेवण आलेलं असतं. तर सगळे आपाप आपल्या रूममधनं बाहेर येतात आणि जेवणासाठी बसतात. तेवढ्यात आबांच्या लक्षात येतं की नैना आलेली नाही, म्हणून ते कलाला विचारू लागतात, राहुलला विचारतात आणि उत्तर देतो की राहुल म्हणतो की मला माहीत नाही. तर तेव्हा कला म्हणते आबा मी बघून येते, म्हणून ती नैनाच्या रूममध्ये जाते. तर नैना खूप नाटक करते, ती म्हणते मला यायचं नाही. तर तेव्हा मात्र कला तिला म्हणते की अगं आजोबांनी नियम केला आहे ना, दिवसभर कोणी कुठे असलं तरी रात्री सोबत जेवायचं. पुन्हा नैना चिडते आणि म्हणते की तुमचं नियमांचं राहून दे तुमच्याकडेच, इथे सारखं सारखं नियम ऐकून मला कंटाळा आला आहे आणि तुझं लेक्चर मला अजिबात ऐकायचं नाही आहे, त्यामुळं तू इथनं जा आणि त्यांना म्हणा काही गरज नाही माझ्यासाठी थांबायची, मला जेव्हा भूक लागेल तेव्हा मी जेवेल, असं म्हणून ती कलावर वैतागते. तरी पण कला तिला समजून सांगण्याचा प्रयत्न करते, अगं माझं एवढंच म्हणणं आहे की हे आपलं सासर आहे आणि इथल्या नियमांनुसार आपण वागलं पाहिजे. तेव्हा नैना म्हणते की मी इथे नवीन आहे, यांनी मला समजून घ्यायला हवं ना, पण नाही, यांचं सतत मी खाली नाश्त्याला किंवा जेवायला गेले की मला काही ना काही बोलत असतात आणि असे मी यांना नकोच आहे, मी यांना आवडत पण नाही, त्यामुळे तू इथनं जा. परंतु कला ऐकायला तयार नसते. तेव्हा नैना म्हणते माझी एक अट आहे तर मी जेवायला येईल. तेव्हा ती म्हणते कुठली अट? तर तेव्हा ती म्हणते अद्वैतला सांग आपल्याकडे न्यू कलेक्शनला एक छान नेकलेस आला आहे, तो मला पाहिजे आहे. तेव्हा कला म्हणते मी असं नाही करू शकत, मी मागू शकत नाही. तर तेव्हा ती नाटक करते की तिला खूप त्रास होतोय, तिच्या पोटातल्या बाळाला भूक लागली आहे. तर मात्र कलाचा नाईलाज होतो आणि ती म्हणते तू आता चल, मी बघते काय करायचं. तर तेव्हा नैना म्हणते खरंच का? आणि असं म्हणून ती जेवायला निघून जाते आणि कला विचारात पडते. पुढील भागात आपण बघणार आहोत की कला रात्री झोपलेली असते आणि तेवढ्यात तिच्या अंथरुणात उंदीर येतो, म्हणून ती खूप घाबरते आणि पळत सुटते.
आणि जोरातच हॉलमध्ये जाऊन आरडाओरडा करते. त्यामुळे घरातले सगळेजण जमा होतात. काय झालं म्हणून विचारतात. तेव्हा मात्र कला म्हणते की अहो तिथे उंदीर आहे. तेवढ्यात अद्वैत म्हणतो शक्यच नाही. तर तेव्हा कला म्हणते मग तुम्ही जाऊन बघा. आणि असं म्हटल्यावर अद्वैत तिच्या रूममध्ये जाऊन बघतो तर खरंच त्याच्या पण पायाखाली उंदीर येतो आणि तो पण ओरडतच बाहेर येतो. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.